तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, केवायसीचा जो काही मुद्दा आहे तो काही दिवसांपासून खूप जास्त इम्पॉर्टंट झालेला आहे त्या लाडक्या बहिणींसाठी, ज्या बहिणींना जून महिन्याचा बारा हप्ता आला नाही किंवा ज्या बहिणी तेराव्या हप्त्याची सुद्धा वाट पाहत आहेत. बघा, व्हिडिओमध्ये कोणतीही कमेंट करण्याआधी सर्वात आधी व्हिडिओ पूर्ण पहा, सर्वात आधी व्हिडिओ पूर्ण पहा. मी काय माहिती तुम्हाला या केवायसी बद्दल सांगत आहे, त्यानंतरच व्हिडिओमध्ये कमेंट करा. सर्वात आधी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, केवायसीचा जो काही मुद्दा आहे, केवायसीचा जो काही मुद्दा आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची केवायसी जो काही मुद्दा आहे तो भरपूर दिवसापासून वेगवेगळ्या युट्यूब चॅनलवर जो आहे तो या ठिकाणी व्हायरल होत आहे आणि भरपूर व्हिडिओ तुम्ही त्याबद्दल पाहिले सुद्धा असेल की तुम्हाला ऑनलाईन केवायसी करायची आहे, केवायसी साठी वेबसाईट सुद्धा आलेली आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा, तुम्हाला या ठिकाणी समोर दिसत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची वेबसाईट, लाडकी बहीण योजनेची वेबसाईट आहे. त्यानंतर तीन डॉटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पाच ऑप्शन या ठिकाणी ओपन होते. त्यानंतर पाचव्या नंबरचा ऑप्शन या ठिकाणी बघा, केवायसी पडताळणीचा ऑप्शन दिलेला आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल आणि त्या ठिकाणी बघा तुमचा आधार क्रमांक तुम्हाला टाका, ओटीपी पाठवा आणि सबमिट करा, म्हणजे तुमची केवायसी पूर्ण झालेली आहे. केवायसी सत्यापन असं या ठिकाणी पूर्ण माहिती तुम्हाला तुमच्यासमोर दिलेली आहे. तर बघा, हे केल्यानंतर काय होईल, हे केल्यानंतर तुमचं बँक अकाउंट डायरेक्ट खाली होईल. तुमच्या बँक अकाउंटमध्ये जे काही पैसे आहे, जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतात, तुमच्या बँक अकाउंटमधून तुमचे पैसे सुद्धा कट होऊ शकतात किंवा कोणताही ऑनलाईन फ्रॉड तुमच्या आधार कार्ड नंबर सोबत होऊ शकतो किंवा तुमचे डॉक्युमेंट सुद्धा लीक होऊ शकतात. तर बघा, यामागे काय कारण आहे तुम्हाला क्लिअर करून दाखवणार आहे. सर्वात आधी समजून घ्या. बघा, ही जी आहे तुम्हाला समोर दिसत आहे ही आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ओरिजिनल वेबसाईट आणि दुसऱ्या नंबरची जे काही मी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवली, आधी दाखवली, ती आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची डुप्लिकेट वेबसाईट. तर बघा, आता तुम्हाला क्लिअर झालं असेल की तुमच्यासोबत फ्रॉड सुद्धा या ठिकाणी होऊ शकतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर कोणत्याच ठिकाणी बघा अर्जदार लॉग इन पर्यंत फक्त ऑप्शन आहे, फक्त शेवटचा ऑप्शन आहे अर्जदार लॉग इन. पण या ठिकाणी बघा पाचवा ऑप्शन सुद्धा आहे अर्जदार लॉग इनच्या खाली केवायसी पडताळणीसाठी सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. पण ही डुप्लिकेट वेबसाईट आहे, या वेबसाईटवर तुम्हाला केवायसी करायची नाही. फक्त तुम्हाला जे काही तुमचा अर्ज चेक करायचा आहे किंवा तुम्हाला लॉग इन करायचं आहे तर जे काही ओरिजिनल वेबसाईट आहे अर्जदार लॉग इन, फक्त चार ऑप्शन असलेली वेबसाईट अर्जदार लॉग इन, तीच वेबसाईट जी आहे ते ओरिजिनल आहे. आणि दुसरी जी वेबसाईट आहे ज्यामध्ये केवायसी पडताळणीचा ऑप्शन दिलेला आहे ती ती वेबसाईट पूर्णपणे डुप्लिकेट आहे आणि शासनाचा किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा या वेबसाईट सोबत एकही काहीच संबंध नाही. शासनाची ही वेबसाईट नाही, कोणीतरी ही डुप्लिकेट वेबसाईट बनवून ठेवली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसोबत फ्रॉड करण्यासाठी किंवा त्यांच्या खात्यामधून पैसे उकळण्यासाठी किंवा त्यांचे डॉक्युमेंट लीक करण्यासाठी. तर बघा, तुम्हाला क्लिअर झालं असेल की केवायसीचा जो काही मुद्दा आहे तो सध्या शासनाने आणलेला नाही किंवा केवायसी तुम्हाला करावे लागेल. जून महिन्याचा बारावा हप्ता किंवा जुलै महिन्याचा तेरावा हप्ता तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला केवायसी करावी लागेल असं शासनाने कुठेच सांगितलेलं नाही. ही केवायसीची बातमी पूर्णपणे खोटी आहे. आणि तुम्हाला जर कोणी ऑनलाईन केवायसी करा, केवायसीसाठी लिंक आलेला आहे, पोर्टल आलेला आहे, अशा प्रकारे जर कोणी तुम्हाला सांगत असेल तर त्या गोष्टींवर बिलकुल विश्वास ठेवायचा नाही. आणि अशा प्रकारे जे काही तुमच्यासमोर वेबसाईट येईल किंवा कोणी तुम्हाला लिंक पाठवली तर त्या लिंकवर क्लिक करून आधार नंबर टाकायचा नाही किंवा ओ टी पी पाठवायचा नाही किंवा केवायसी सत्यापन त्या ठिकाणी करायचं नाही. ओरिजिनल वेबसाईट तुमच्यासमोर नेहमी ओपन होईल. ओरिजिनल वेबसाईटमध्ये प्रॉब्लेम असतो, पण कधी कधी ती वेबसाईट ओपन होत असते, परत परत ट्राय केल्यानंतर वेबसाईट ओपन होते. पण बघा, अशा प्रकारची डुप्लिकेट वेबसाईट सुद्धा आलेली आहे. सेम टू सेम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारखा इंटरफेस त्यामध्ये दिसतो, पण जास्तच ऑप्शन त्या ठिकाणी दिलेला आहे केवायसी. बाकी तुमचं जे काही अर्जदार लॉग इन आहे ते सुद्धा तुम्ही लॉग इन करू शकत नाही, I D password टाकून सुद्धा लॉग इन होत नाही. फक्त केवायसीचा ऑप्शन दिलेला आहे, पण ते डुप्लिकेट आहे, त्यामधून केवायसी होत नाही. उलट तुमचा आधार नंबर लीक होईल किंवा किंवा तुमचा आधार क्रमांक चोरला जाऊ शकतो, तुमचे डॉक्युमेंट चोरले जाऊ शकतात किंवा तुमच्या बँक खात्यातून पैसे सुद्धा गायब केले जाऊ शकतात. तर बघा, केवायसी सध्या शासनाने नियम आणलेला नाही की केवायसी करावी लागेल, अजूनपर्यंत नियम आलेला नाही. जेव्हा शासनाकडून अशा प्रकारचा नियम येईल तेव्हा शासनाकडून कळवले जाईल की आता तुम्हाला केवायसी करायची आहे, ऑफलाईन करायची, ऑनलाईन करायची, कशा प्रकारे करायची ही पूर्ण माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओ मार्फत देण्यात येईल किंवा बाकीचे व्हिडिओ सुद्धा युट्यूबवर भरपूर व्हिडिओ त्या टॉपिकवर शंभर टक्के येणार आहेत. तर बघा, तुम्हाला समजलं असेल की तुम्हाला केवायसी करायची आहे की नाही. केवायसी करायची नाही, केवायसी करायची नाही, लाडकी बहीण योजनेची केवायसी करायची नाही. सध्या सरकारने पोर्टल सुरू केलेलं नाही किंवा केवायसी साठी कोणती सेवा सुरू केलेली नाही. ही वेबसाईट डुप्लिकेट आहे. फक्त बँकेमध्ये जर तुमचे व्यवहार थांबले असतील, फक्त बँकेमध्ये व्यवहार थांबले असतील तेव्हाच तुम्ही त्या ठिकाणी केवायसी करू शकता. तर बघा, तुम्हाला महत्त्वाची माहिती मिळाली असेल. चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.